नमस्कार, मी bheemrav kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, देशाचं राष्ट्रपती पद. आता जे पूर्वी आपल्या देशाचे उपराष्ट्रपती होते जगदीश धनखड यांनी राजीनामा दिलेला आहे अचानक आणि ते अज्ञातवासात गेले होते. म्हणजे मोदी शहा यांनी त्यांच्यावरती दबाव आणला होता आणि त्यामुळं ते राजीनामा देऊन अज्ञातवासात गेले होते. आता उपराष्ट्रपती पदाची निवडणूक जोरदार लागलेली आहे. याच्यामध्ये विरोधी पक्ष बाजी मारतोय की काय असं एकंदरीत दिसतंय. जे सुदर्शन रेड्डी आहेत यांचा तामिळनाडू, हैदराबाद आणि अशा भागाशी संपर्क येतो. याच्यामुळं असं झालेलं आहे की या ठिकाणचे जे ने-, नेते आहेत यांची मात्र अडचण झालेली आहे की कोणाला मतदान द्यायचं. आणि हे सगळे भारतीय जनता पक्षाला विरोध करून इंडिया आघाडीच्या उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांना पाठिंबा देतील की काय असं दिसतंय. तर त्याच्या विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, देशाच्या राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती पदाची निवडणूक म्हणजे महत्वाची मानली जाते आणि याला आमदार खासदारांचं मतदान असतं. उपराष्ट्रपती पदाची जी निवडणूक आहे, उपराष्ट्रपती पदासाठी आता सध्या देशातले म्हणजे सातशेच्या वर खासदार मतदान करणार आहेत. म्हणजे उपराष्ट्रपती पदासाठी खासदारांचं मतदान असतं, तर राष्ट्रपतीसाठी आमदार आणि खासदारांचं मतदान असतं. आता देशातले राज्यसभा आणि विधानसभा, राज्यसभा आणि लोकसभा, राज्यसभेचे खासदार आणि लोकसभेचे खासदार हे उपराष्ट्रपती पदासाठी मतदान करणार आहेत. तर आता ह्याच्यामध्ये उमेदवार कोण कोण आहेत? इंडिया आघाडी जे आहे, काँग्रेस पक्ष आणि जे सगळे आहेत याच्यामध्ये इंडिया आघाडीचे बी सुदर्शन रेड्डी हे उमेदवार आहेत आणि ते मूळचे हैदराबादचे आहेत. तेलंगणा हैदराबाद तो जो पट्टा आहे तो त्यांना मानणारा वर्ग आहे. बी सुदर्शन रेड्डी हे पूर्वी देशाचे सरन्यायाधीश होते. न्यायाधीश म्हणून त्यांनी अनेक वर्षापासून काम केलेलं आहे. तर बघा, जी नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष आहे, या भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये बघा कोण बाजी मारतंय, कोण काय करतंय, म्हणजे एन डी एचे हे उमेदवार आहेत. तर आता अं, कोण बाजी मारतंय हे देखील बघणं महत्वाचं आहे. परंतु याच्यामध्ये एक गोष्ट अशी झालेली आहे की सुदर्शन रेड्डी यांना जी उमेदवारी मिळाली आहे या उमेदवारीमुळे सी पी राधाकृष्णन यांचं निवडून येणं जे आहे ते अवघड होऊन गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मतदानाची जर आकडेवारी काढली आपण तर इंडिया आघाडीच्या बाजूने तीनशे मतदार आहेत हे आपण पाहिलेलं आहे. तीनशे जणांनी आंदोलनाला सहभाग नोंदवला होता हे देखील आपण पाहिलेलं आहे. तसंच त्यांच्यासोबत अजून काही ज्या आघाड्या आहेत आता ह्याच्यामध्ये निवडून येण्यासाठी तीनशे नव्वद एक्क्याण्णव मताची गरज आहे, म्हणजे तीनशे एक्क्याण्णव खासदार हे एका बाजूला पाहिजेत. आता जर आता नरेंद्र मोदी म्हणजे यांच्या बाजूनं जे आहे त्याच्यामध्ये बघा चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार, जगनमोहन रेड्डी यांचं मतदान म्हणजे आता सत्तेमध्ये चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार हे तर आहेत, परंतु या दोघांचे मिळून अठ्ठावीस खासदार आहेत. अठ्ठावीस खासदार अधिक यांचे राज्यसभेचे उमेदवार आहेत, राज्यसभेचे काही खासदार आहेत. आता हे जर मतदान जर बाजूला निघलं, ह्यांनी जर आपल्या भागातले म्हणजे जसं आपण आता प्रतिभाताई पाटील ह्या महाराष्ट्रातून त्यांना उमेदवारी दिली होती राष्ट्रपती पदाची, त्यावेळेस इथला पारंपरिक विरोधक कोण होता? शिवसेना. शिवसेना पक्षानं मराठी माणूस उप राष्ट्रपती होतोय म्हणून बिनशर्तपणे पाठिंबा दिला होता, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे हे जिवंत होते आणि रा प्रतिभाताई पाटील यांना पाट राष्ट्रपती पदाची उमेदवारी मिळताच ते बाळासाहेब ठाकरे यांनी असं जाहीर केलं होतं की आमच्या महाराष्ट्रातला मराठी माणूस राष्ट्रपती होतोय, आमचा त्याला बिनशर्त पाठिंबा, आम्ही आम्ही जी आघाडी आमची होती त्या आघाडीचा आम्हाला काही देणं घेणं नाही, परंतु राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी आमचा त्यांना बिनशर्त पाठिंबा आहे. बघा त्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंनी म्हणजे मराठी अस्मिता किंवा मराठीच्या भूमिकेसाठी पाठिंबा दिलेला होता. आता तशीच ही काहीशी गोष्ट आहे. आता तेलंगणा आणि हैदराबाद हे दोन राज्य आहेत. तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे, ह्याच्यामध्ये हैदराबादमध्ये रेड्डी हे मुख्यमंत्री आहेत, त्या चंद्रा चंद्राबाबू नायडू हे मुख्यमंत्री आहेत आणि रेड्डी हे उमेदवार आहेत. ते त्यांचा तेलंगणा आणि हैदराबाद याच्याशी चांगला संबंध आहे. तसंच नितीश कुमारांशी देखील त्यांचं जवळीक आहे. आता जर तामिळनाडू तिकडली जर स्टेट बघितली त्या ठिकाणी देखील त्यांचा बी सुदर्शन रेड्डी यांचा चांगला संपर्क आहे आणि भारतीय जनता पक्षाचे देखील जे काय खासदार आहेत ते देखील त्यांना मतदान करतील असं शक्यता आहे. आता मतदान जे आहे हे मतदान बघा कसं आहे, मतदान आता पूर्वी कसं काय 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 वेळेस काय असतं की बोट वर करून, हात वर करून सांगायचं की कुणा कुणाला पाठिंबा आहे आणि ते मोजलं जायचं एक दोन तीन चार असं. परंतु या निवडणुकीमध्ये असं नाही. या निवडणुकीमध्ये मात्र गुप्त मतदान आहे. म्हणजे तुम्हाला चिठ्ठी येणार, त्या चिठ्ठीवरती जे उमेदवार आहेत दोन तीन काय असतील ते त्यांचे नाव येणार आणि नावं आल्यानंतर तिथं तुम्हाला खून करायची, म्हणजे कोणाकोणाला मतदान दिलं ते, अशा पद्धतीचं उपराष्ट्रपती पदाचं मतदान आहे. आता असं जर मतदान असेल तर मात्र भारतीय जनता पक्षाचे देखील जे खासदार आहेत मोदींवरती नाराज आहेत, मोदी शहांवरती, त्यांना डावललं जाते, त्यांना कसलंही काहीही किंमत दिली जात नाही. हे खासदार मात्र नरेंद्र मोदींच्या विरोधात मतदान करतील अशी शक्यता आहे. आता बघा, ह्याच्यामध्ये व्हीप देखील जारी करता येत नाही. पक्षाचा जो व्हीप असतो जो तो देखील जारी करता येत नाही. म्हणजे याचा देखील अर्थ आपल्या लक्षात आला असेल की त्या खासदारांवरती दबाव आणता येत नाही. आता ह्याच्यात जर काय फोडाफोडी झाली, मोदी शहाने जर काय फोडाफोडी केली मतदानामध्ये तरच काहीतरी घडू शकतं. म्हणजे मतदानामध्ये फोडाफोडी तर करू शकत नाही. मोदी शहानं ईडी दोन हजार एकोणीस पासून चोवीस पर्यंत जेवढ्या लोकांवरती लावायची सगळ्यांवरती लावली, सगळ्यांच्या चौकशा केल्या, कुणाला जेलमध्ये घातलं, कुणाला पक्षामध्ये घेतलं. आता ईडीची सीबीआयची चौकशी कोणाची करणार? आता जे कोणी खासदार राहिले सायलेले आहेत त्याच्या त्या एकाही खासदारावरती कसलीही के चौकशी नाही किंवा त्याची काय अडचण नाही असं सध्याचं चित्र आहे. याच्यामुळं एक होईल की आता हे खासदार दबावाला बळी पडणार नाहीत. म्हणजे त्यांच्यावरती जो दबाव येत होता की तुम्ही इकडं मतदान केलं तर ठीक आहे, नाही तर तुमचं बघूच, तुमच्या मागं ईडी लावू, तुमच्या मागं सीबीआय लावू, तुमच्या मागं ह्याव लावू त्याव लावू, जेलमध्ये टाकू, असं जे मोदी शहांकडून जे सांगितलं जात होतं ते आता कुठंतरी सांगितलं जाणार नाही. या गोष्टींना कुठंतरी आता लगाम लागल्याचं आपल्याला एकंदरीत दिसतंय. त्याच्यामुळं विरोधातले जे खासदार आहेत म्हणजे इंडिया आघाडीचे जे खासदार आहेत या खासदारांना फोडणं मोदी शहा यांना कठीण झालेलं आहे. उलट भारतीय जनता पक्ष आणि जी आघाडी आहे ह्याच्यामध्ये जे काय आहेत म्हणजे जसं नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू, चिराग पासवान, अजून ते पवन कल्याण किंवा अजून कोणतीही गोष्ट कोणीही असेल अशा लोकांना मात्र फोडणं सोयीस्कर झालेलं आहे राहुल गांधींना. आपण पाहिलं की चंद्रबाबू नायडू आणि राहुल गांधी हे एकत्र एका कार्यक्रमाला आले होते. त्यावेळी चंद्रबाबू नायडू यांनी राहुल गांधी यांची भेट घेतलेली आहे. आता यामुळं दोघांची जवळीक वाढलेली आहे. आणि याचंच कारण पाहून नरेंद्र मोदी आणि अमित शहानी बघा लोकसभेमध्ये तीन कायदे मंजुरीसाठी आणले होते. त्यामध्ये एक कायदा असा होता की कुठलाही माणूस जो पदावरती आहे, म्हणजे आमदार, खासदार, मुख्यमंत्री, राज्य मुख्यमंत्री असेल, पंतप्रधान असेल, हा जर कमीत कमी तीस दिवस जेलमध्ये राहिला तर एकतीसाव्या दिवशी त्याचं कोणतंही पद, समजा मुख्यमंत्री आहे तर मुख्यमंत्री पद हे आपसुकच जाईल. आता चंद्रबाबू नायडू यांना ईडीनं पकडून बघा सहा महिने जेलमध्ये टाकलं होतं, हे देखील आपल्याला माहिती आहे. फरफटत फरफटत त्यांना नेलं होतं, हे सगळ्यांना माहिती आहे. याच्यामुळं चंद्रबाबू नायडू हे देखील कुठंतरी नाराज असल्याचं आपल्याला दिसतंय. आता हा जर कायदा पारित झाला आणि उद्या जर आपण भाजपसोबत नाही गेलो तर हे भाजपवाले आपल्याला पुन्हा जेलमध्ये टाकतील आणि आपलं मंत्रिपद जाईल. हे नितीश कुमारांना पण जाणवतंय, चंद्रबाबू नायडूंना पण जाणवतंय, चिराग पासवानला बी जाणवतंय. या सगळ्याच लोकांना ह्या गोष्टी जाणवत आहेत. त्यामुळंच बघा कुठंतरी विरोधकांच्या मनामध्ये धडकी भरलेली आहे. हे जर बिल पास झालं तर भाजप आपला काटा काढायला कमी करणार नाही, भाजप आपल्याला संपवून टाकल. मग त्याच्यासाठी उपराष्ट्रपती पद म्हणजे तो राज्यसभेचा अध्यक्ष असतो आणि हेच जर आपण अडवून ठेवलं म्हणजे बिल पास होऊ द्यायचं नाही आणि उपराष्ट्रपती हे भारतीय जनता पक्ष आणि त्या आघाडीचा होऊ द्यायचा नाही, झाला तरी इंडिया आघाडीचा झाला तरी चालेल, म्हणजे बी सुदर्शन रेड्डी हे उपराष्ट्रपती होतील असं दाट शक्यता सध्या तरीच दिसते. म्हणजे उपराष्ट्रपती आता जगदीश धनखड गेले आणि बी सुदर्शन रेड्डी जर आले तर ते मात्र इंडिया आघाडीचे उपराष्ट्रपती असतील असं आपल्याला एकंदरीत दिसते. आता त्यांचा संपर्क देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे, बऱ्याच राज्यांमध्ये आहे. आता मतदानाची जी आकडेवारी पाहता फक्त साठ मतं जी आहेत तेवढी इंडिया आघाडीला कमी आहेत आणि ही जी मतं जी आहेत ही भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांची फुटलेली एकंदरीत आपल्याला दिसतंय. ते कशा कारणावरून? आता भारतीय जनता पक्षामध्ये बी जे खासदार गेलेले आहेत त्यांना बी जेलमध्ये टाकलेलं आहे, कोणाकोणाला कोणाकोणाच्या चौकशा लावलेल्या आहेत हे देखील आपण पाहिलेलं आहे. आता जर त्यांनी देखील मोदी शहावर जर राग काढला, गुप्त मतदान आहे, हातवर करायचं असतं तर कळलं असतं कोणी कोणाला मतदान दिलं, पण गुप्त मतदानामध्ये जर ह्या सगळ्यांनी जर मोदी शहांची साथ सोडली तर मात्र बी सुदर्शन रेड्डी हे मोठ्या मताने विजय होतील असं आपल्याला एकंदरीत आता दिसतंय. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.